साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त सातारा नगर परिषद सातारा यांच्या वतीनं आज अर्धाकृत अर्धाकृती पुतळा जुना राजवाडा ऑफिस येथे ठेवण्यात आला आहे आलेला आहे अभिवादनासाठी. आणि त्यानिमित्तानं शाहूनगरवासीय सर्व बहुजन बांधव या येथे अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. तरी मी सर्व बहुजन बांधवांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि शुभेच्छा देतो.
Tractor driver tractor.
पोलीस निरीक्षक शाहूपुरी सातारा पी I साहेब, एक गाणं लावण्यासाठी परवानगी द्या, फक्त एक गाणं लावून. आज एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची सातारा शहरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये जयंती साजरी झालेली आहे. जयंतीच्या अनुषंगाने आपण सातारा शहरामध्ये गांधी मैदानावर बक्षीस ठेवले होते. उत्कृष्ट सजावट आणि अण्णाभाऊंचे जे विचार समाजापर्यंत पोहोचवणार आहेत अशा चित्ररथाला आपण प्रथम क्रमांक एकवीस हजार, दोन नंबरचं बक्षीस अकरा हजार आणि तीन नंबरचं बक्षीस होतं ते सात हजार होतं. सातारा शहरामध्ये मला वाटतं सात ते आठ मिरवणुका आल्या होत्या. त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते सावधान मित्रमंडळ आहे माझगाव करमाळा येथील. त्यांनी त्याच्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावा आणि महापुरुषांचे फोटो असं चांगलं असं सुंदर चित्र चित्ररथ तयार केला होता. त्यामुळं पहिला क्रमांकाचं बक्षीस सावधान मित्रमंडळ माझगाव करमाळा यांना दिलेलं आहे. दुसरं जे बक्षीस आहे ते बुधवार नाका येथील किरण आवळे आणि उदय आवळे यांचं जे मंडळ आहे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती यांनीही चांगला चित्ररथ बनवलेला, त्याच्यावर फकीरा कादंबरी फिरती केलेली आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्ण आकृती पुतळा होता. त्यांना दोन नंबरचं बक्षीस दिलेलं आहे. आणि तीन नंबरचं बक्षीस गुरुवारपेठ येथील अण्णाभाऊ साठे मंडळाला दिलेलं आहे. त्यांनीही काय केलं त्यांनी
एक नंबरचं असतं हे केलं.
त्यांचा एक ऑगस्ट एक नंबरचं त्यांनी स्टॅच्यू केला होता आणि मला वाटतं अण्णाभाऊ साठेंची प्रतिमा होती त्याच्यामध्ये, त्यांना तीन नंबरचं बक्षीस दिलं आहे.
एक ऑगस्ट असं
आणि येणाऱ्या सर्वच मंडळांना आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे.